दानापूर येथील 33 केव्ही उपकेंद्रांजवळ अचानक लागलेल्या आगीने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले. मात्र स्थानिक नागरिकांच्या धाडसी कृतीमुळे आग वेळीच आटोक्यात आली आणि एक मोठी दुर्घटना टळली. दानापूर गावात शुक्रवारी सकाळी एक गंभीर घटना घडली. येथील 33 केव्ही वीज उपकेंद्रांजवळ अचानक शॉर्टसर्किट होऊन आग लागली. काही क्षणातच परिसरात धूर व आगीचे लोट दिसू लागले आणि घबराट निर्माण झाली. पण गावकऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी धावले. मात्र त्याआधीच गावातील काही तरुणांनी आणि सुरक्षा रक्षकांनी मिळून पाण्याच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. या धाडसी प्रयत्नामुळे आग मोठ्या प्रमाणावर पसरू शकली नाही. नागरिक नितीन खडसान, गणेश तळोकार, गोपाल तळोकार, सुनील बावस्कर, संजय हागे, प्रफुल्ल तळोकार, अमोल दामधर, मंगेश हागे, विनोद कतोरे यांनी आगीच्या ठिकाणी धाव घेतली. उपकेंद्रांचे सुरक्षा रक्षक बाळकृष्ण तळोकार आणि अनिल बावस्कर यांनीही प्रसंगावधान दाखवत मोठी मदत केली. शॉर्ट सर्किटमुळे आगीची शक्यता व्यक्त केली जात असून विद्युत पुरवठा तात्पुरता खंडित करण्यात आला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना म्हणजे धाडस, एकता आणि तत्परतेचं उदाहरण आहे. प्रशासनाने त्वरित दखल घेऊन अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात, हीच अपेक्षा.